लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ, त्यामुळे लाडक्या बहिणींना, सर्व बहिणींना माझी विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्हाला नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती मिळणार आहे. बस झाला, आता किती दिवस वाट बघायची? आज 16 जानेवारी आली, अजून पैसे वाटप नाही झाले. आज 100% होणार. सोबत फक्त याच महिलांना पैसे मिळणार आहेत आणि 10 जिल्ह्यांची यादी देखील समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत. फक्त लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बघा, लाडकी बहीण योजना संदर्भात महत्त्वाची अपडेट आज तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. तर बघा, लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा संपणार. काय लिहिलं बघा, लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा संपणार. लाडक्या बहिणींना आता फक्त पैसे वाटप होणार आहे. बघा, बरेच दिवसापासून लाडक्या बहिणी वाट बघतायत, 2100 रुपये कधी मिळतील, कधी मिळतील जवळपास. पण आता लाडक्या बहिणींचा प्रतीक्षा संपणार आहे आणि डायरेक्ट पैसे वाटप होणार आहे. आता फक्त पैसे वाटप होणार आहे. चला पुढे जाणून घेऊया. हा महत्वाची गोष्ट या ठिकाणी, कोणत्या महिलांना पैसे मिळणार आहेत आज? कोणत्या महिलांना? अशा महिलांना ज्या महिलांनी आतापर्यंत 9000 रुपये घेतलेले आहेत, डिसेंबर महिन्यापर्यंतचे हप्ते घेतलेले आहेत, अशा महिलांना पुढचे पैसा मिळणार आहे. पुढचा पैसा म्हणजे 2100 रुपये मिळणार आहे. ठीक आहे, हे 2100 रुपये आज लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जवळपास 8 वाजेपर्यंत, त्यांनी टायमिंग दिले 8 वाजेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. लाडक्या बहिणी, संपूर्ण बहिणी वाट बघतायत की पैसे कधी जमा होणार, तर 8 वाजेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील. चला पुढचं बघूया. बघा, जानेवारीचा हप्ता अजून मिळाला नाही, आज भेटणार आहे. तुम्हाला सांगितलं की जानेवारीचा हप्ता जो काही 7वा हप्ता आहे, तो 7वा हप्ता अजून लाडक्या बहिणींना मिळाला नाही, तो आज मिळणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. आता लाडक्या बहिणींचं म्हणणं काय आहे तेही बघूया, कारण लाडक्या बहिणींनी सुद्धा आपलं म्हणणं या ठिकाणी मांडलेलं आहे, सांगितलेलं आहे. काय सांगितलंय लाडक्या बहिणींनी बघा, 2100 रुपये नको, 1500 रुपये तरी द्या. कारण आपण बघतोय सरकार 2100 रुपये देणार याची वाट संपूर्ण महिला बघतायत, परंतु अजून 2100 रुपये खात्यामध्ये जमा झाले नाहीत. म्हणून लाडक्या बहिणी म्हणतायत 2100 नाही तर कमीत कमी 1500 रुपये तरी द्या, परंतु लवकरात लवकर द्या, कारण बरेच दिवस झाले. तुम्ही म्हणाला होता मकर संक्रांतीला देणार, पण आज मकर संक्रांती देखील झाली, परंतु लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये अजून तरी पैसे आले नाहीत, त्यामुळे लवकरात लवकर पाठवा. बघा पुढचं अपडेट, काय म्हणतायत लाडक्या बहिणी बघा, लाडक्या बहिणींचं म्हणणं बघा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून हा व्हिडिओ सरकारपर्यंत देखील गेला पाहिजे. कारण लाडक्या बहिणींचं काय म्हणणं आहे बघा. लाडक्या बहिणी अजून किती दिवस आम्ही वाट बघायची, किती दिवसापासून वाट बघतायत. डिसेंबरचा हप्ता दिला, ठीक आहे, मान्य आहे, डिसेंबरचे तुम्ही 1500 रुपये दिले, परंतु जानेवारी महिना नवीन वर्षाचं गिफ्ट अजून आलं नाही आणि नवीन वर्षाचं गिफ्ट तुम्ही 2100 रुपये देणार होते तर द्या, आम्ही वाट बघतोय, आम्हाला पण लागतंय, अशा अनेक बहिणी म्हणतायत. सोबतच जे काही महागाई वाढवली आहे त्या महागाई कमी करण्याचा प्रयत्न करा, हे देखील लाडक्या बहिणी आता सरकारला म्हणायला लागलेल्या आहेत. कारण जरी 1500 रुपये किंवा 2100 रुपये लाडक्या बहिणींना दिले जात असेल तरी सुद्धा महागाई सुद्धा प्रचंड वाढलेली आहे, त्याच्यावरती कुठेतरी नियंत्रण झाला पाहिजे. बघा काय म्हटलंय लाडक्या बहिणींचा प्रश्न आहे हा, मकर संक्रांतीचा गिफ्ट अजून मिळाला नाही, कधी मिळणार? कारण मकर संक्रांतीचा जो काही गिफ्ट होता तो होता 5000 रुपयाचा आणि हे 5000 रुपये कोणाला मिळणार होते? ज्या महिलांनी अन्नपूर्णा योजनासाठी अप्लाय केलेला आहे या महिलांना ही पैसे मिळणार होते. किती मिळणार होते? 5000 रुपये. 2024चे 2500 रुपये आणि 2025चे 2500 रुपये असे देखील टोटल 5000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झाले नाहीत. म्हणून लाडक्या बहिणी म्हणतायत मकर संक्रांतीचा गिफ्ट कुठं आहे आमचा, लवकरात लवकर पाठवा. पुढे बोलूया. बघा आज जे काही 10 जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहे, नेमका कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि तुम्ही या जिल्ह्यांमध्ये येतात का? मला सर्व लाडक्या बहिणींनी कमेंट करून सांगायचं आहे की एकंदरीत तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळाले, किती हप्ते तुम्हाला किती पैसे घेतले लाडक्या बहिणी योजनेमार्फत, हे कमेंट करून तुम्हाला सांगायचं आहे. मी 10 जिल्ह्यांची यादी सांगणारच आहे, सोबत तुम्हाला कमेंट करायचं आहे की तुम्हाला आतापर्यंत लाडक्या बहिणी योजनेच्या अंतर्गत किती पैसे मिळाले आणि तुम्ही सरकारला काय सांगू इच्छिता, तुमचं म्हणणं काय आहे, सरकारने 1500 रुपये दिलं पाहिजे का 2100 रुपये दिलं पाहिजे की महागाई कमी केली पाहिजे, जी काही महागाई वाढलेली आहे ती कमी केली पाहिजे. तुमचं मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, कारण आपलं जेवढं व्हिडिओ जास्त चालणार तेवढं सरकारपर्यंत या गोष्टी जातील आणि लाडक्या बहिणींना नेमकं काय म्हणायचं आहे हे देखील त्यांना कळेल. लाडक्या बहिणींच्या मध्ये चाललंय तरी काय विचारांमध्ये ते देखील कळेल. चला आता वेळ आली आहे 10 जिल्ह्यांची नावं जाहीर करण्याची. सुरुवात होणार आहे एक म्हणजे रायगड जिल्हा, दुसरा कोल्हापूर जिल्हा, तिसरा धुळे आणि नंदुरबार जिल्हा चौथा, पाचवा जिल्हा जालनामध्ये वाटप होणार आहे, नांदेडमध्ये होणार आहे, त्याच्यानंतर अमरावतीमध्ये देखील वाटप होणार आहे, त्याच्यानंतर नागपूरमध्ये देखील वाटप होणार आहे आणि चंद्रपूरमध्ये देखील वाटप होणार आहे. असे 10 जिल्ह्यांची यादी आज समोर आलेली आहे आणि यामध्ये महत्त्वाचा जिल्हा ठरणार आहे ते म्हणजे ठाणे जिल्हा, कारण ठाणे जिल्ह्यात देखील वाटप होणार आहेत अशी माहिती आलेली आहे की आज तरी महिलांच्या खात्यामध्ये 2100 रुपये पडणार आहेत. बघा लाडक्या बहिणींनो, तयार राहायचं आहे. अजून व्हिडिओ संपला नाही, अजून एका महत्त्वाच्या गोष्टीवरती चर्चा करायची आहे. बघा महत्त्वाच्या गोष्टी कोणती चर्चा करायची ते बघा, कारण लाडक्या बहिणी सर्वजण म्हणतायत की आम्हाला 2100 रुपये पाठवा, जिल्ह्यांची नावेही देखील सांगितली. अजून एक महत्त्वाचा पॉइंट होता तो क्लिअर करतो. बघा विलंब का होतोय एवढा, विलंब एवढ्या पैशाला का होतोय? बघा आता कसं झालंय, अर्ज जे महिलांनी पाठवलेले आहेत हे अर्जांची छाननी चालू आहे आणि जवळपास ती आता संपलेली देखील आहे. आणि यामध्ये काही जिल्ह्यांची मागणी अशी येत आहे की कंप्लेंट करतायत, काय म्हणतायत, तक्रार दाखल करतायत. तक्रार अशा आहेत की समजा एखादी ही महिला असेल, या महिलाकडे जर उत्पन्नाचं साधन म्हणजे 2-2.5 लाखापेक्षा जास्त आहे, का जास्त आहे? या महिलाकडे 4 ते 5 एकर शेती आहे, इतर व्यवसाय देखील आहेत, ओके, इतर व्यवसाय देखील आहेत आणि यामधून गावाला त्यांचं चांगलं घर बांधलं गेलेलं आहे. या सर्व गोष्टी असल्यामुळे लाडक्या बहिणींचं काय मत आहे, तक्रार करतायत की बाबा या अशा अशा महिलांकडे एवढं सर्व असून देखील त्यांना 2100 रुपये मिळणार किंवा लाडकी बहीण योजनेचा फायदा ते घेत आहेत, त्यांचं वार्षिक उत्पन्न हे 5 ते 10 लाखापेक्षा जास्त आहे, तरी महिला त्या पैसे घेत आहेत. असे अर्ज, असे तक्रारी प्राप्त झालेले आहेत. मग त्या तक्रारीनुसार अर्जांची छाननी चालू आहे, खरंच त्यांचं एवढं उत्पन्न झालं आहे का ते बघितलं जात आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या पैसे वाटपला विलंब होत आहे, परंतु हे विलंब आज संपणार आहे आणि आज कदाचित तुमच्या खात्यामध्ये 2100 रुपये येऊन जातील. तर लाडक्या बहिणींनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार.